लोकप्रिय आमदार माननीय श्री राजेंद्र पाटील यड्रावकरांच्या प्रयत्नातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा दिनांक 28/9/2025 रोजी जयसिंगपूर शहरामध्ये बसवण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने शिरोळ तालुक्यातील सर्व भीमसैनिक व बहुजन समाजामध्ये सध्या आनंदाचे वातावरण पसरले. त्याच अनुषंगाने शिरोळ सर्व गावामधून भीमज्योत परिक्रमा आगमन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. आज भीमज्योत परिक्रमा आगमन सोहळ्याचे शिरढोण व टाकवडे या गावामध्ये मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी शिरढोण गावचे सरपंच श्री सागर भंडारे, श्री चंद्रकांत मोरे सर, श्री कल्लापन्ना कोईक, विद्यासागर पाटील, विकास कांबळे सर, पोपट पुजारी, दिलीप पाटील, गीतन यादव, प्रवीण दानोळे, सचिन कोईक, किरण कोईक, प्रमोद कांबळे, रवी कांबळे, विपुल कांबळे, विश्वास सिंगे, राजू नदाफ, शहाबुद्दीन टाकवडे, यशवंत कुंभार, अजित चौगले, संतोष कोरे तसेच टाकवडे येथील समाजबांधव ही मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार शहनशाह नदाफ, Satark Live News करिता टाकवडे.